ते लोकांकडे भक्ती नाही. महिला मंडळ पटकन उत्तर द्या. तुमचा भाऊ आणि आमचा भाऊ संगत जेवायला बसला, लबाड बोलायचं नाही. आणि तुम्ही भजे वाढायला आल्या, एका होईना भज जास्त कोणत्या ताटात टाकाल? पेंड आहे का? ते नाही आम्ही. हा झालं फायनल फायनल. पुरुष मंडळी उत्तर द्या पटकन. त्याला लय सावध बसावं लागत आपल्या कीर्तनाला. हे साडू नाही पैसे उसने मागितले आणि भावा नाही मागितले, कोणला हा म्हणा? साडू. भावाला म्हणणार रविवारी पाहू, साडूला. हा चला पटकन. लहान आले पोरं, ए ए बरा लहान आले पोरं, आपल्या घरी मावशी जास्त वेळा येते का आरत्या? मावशी करेक्ट. लय सोपं आहे महाराज, काय लय सोपं आहे. चला पटकन. ए पुरीनं उत्तर द्या, पुरीनं तुम्हाला पुरी उत्तर द्या. तुम्हाला पाहिला पोरगा आलं, पसंती झाली, पहिल्यांदाच आलं त्या पोरानं पोरगी पसंत केली, ते पोरग जेवायला बसलं, जमलं बिमलं काहीच नाही, फक्त पसंती झाली. तुमच्या भावासंग ते जेवायला बसलं, ते नवं शिंगरू. हा आणि तुम्ही भजे वाढायला आल्या, पटकन बोला पोरीनो, कळत न कळत एखादं भज भावाच्या ताटात पडेल का शिंगराच्या? शिंगराच्या. साधं उदाहरण आहे. मग इतक्या दिवस राखी बांधली तो भाऊ उलाटला, आणि हे दुसऱ्याच्या पल्सरला पेट्रोल टाकून आलं, याला तर पल्सर नव्हतीच, पल्सर आहे दुसऱ्याची, बुटाई दुसऱ्याची, पण भजे खाऊन गेला ना. अ मग समाज असा आहे भाऊ, फॉर्म भरायला अख्खं गाव, प्रचाराला अख्खं गाव, जुलाब व्हायला अख्खं गाव, रसा प्यायला अख्खं गाव, उमेदवार पडला एकटाच घरी आला, कार्यकर्ते गायब, कार्यकर्ते दुसऱ्याच्या गुलालात, जिंदाबाद. नालायकी पुन्हा याचा टोली. कार्यकर्ता काय म्हणतो म्हणजे, कोणाशी बोलत तू? तू बोलतो कोणाशी? पाच वर्ष तुझ्या मागे हिंडलो मी, चुत्या होतो का दुसऱ्या पक्षात? आता निष्ठा नाहीये, निष्ठा निष्ठी आहे, निष्ठा निष्ठी. आता निष्ठा बिष्ठा ही फक्त गुरुजींनाच शिकवायची, पोरांना, पोरांना नाही. सारे भारतीय माझे बांधव आहे, शिकवलं का नाही? मग पुस्तकं शिकून करायचं काय? जे शिकवायला पाहिजे ते शिकवलं नाही, आणि नको ते शिकून मग रिटायर झाले, येडे झाले.
खडे हाणायला लागले लोक, मेंदूतून गेलं ते. पैसा मोकार, बुद्धी कमी. सर्व्हिसवाल्यांचे पेमेंट सुद्धा वयावर नकोय, बुद्धीवर पाहिजे. हा, एक जानेवारीला मेंदू चेक करायचा. जितकी बुद्धी कमी होईल तितकं पेमेंट कमी. म्हणजे हे रिटायर झाल्यावर येडेवाणी करायचं नाही. तो प्रॉब्लेम काय होतो, बुद्धी होती कमी, माल मोकार, खर्चायचाच कसा. त्यानं मेहुणीला बंगला बांधून दिला. मग मेहुणीला बंगल्याला नाव दिलं प्रयत्न, यानं याच्या बंगल्याला नाव दिलं सहकार्य. मग त्याच्या पोरानं गाडी घेतली आणि तिच्यावर नाव लिहिलं सत्यानाश. सावध राहायचं. आपले कीर्तन ऐकलं दोन चार दिवस सुधरत नाही माणसाला, काय बधीर होतो तो, एकटाच होतो घरी गेल्यावर. बघा बावीस तिसरीला गेलाय, तीन काचाचा चष्मा आहे त्याला, तवा गुरुजी दिसतोय त्याला. शंभरची आजी चष्मा नाही, आय आजीच्या सुनाला चष्मा असेल आली होत. दोन्ही मुलांना आहे पण आजीला नाही. काय बोलायचं, काय देवाने शरीर बन. बरं महाराज, हे शंभर वर्षाचं जे शरीर आहे ना, हे नुसतं शरीर नाही, कष्टाचं शरीर आहे. हा, नुसतं शरीर नाही. ते काय नोकरीवाल्याची बायको आहे का, लिफ्टनवर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात कॅप, डोळ्याला अंधार आहे. अगं बाई, तू जगती तरी का आला? तू धर त्यालाही मोकळं करीन, त्यालाही दुसरी करता येईन, आणि तूही उलथान काय करते तू जगून तरी? त्याचा निमा पगार गोळ्यांमध्येच जातोय. महाराज, जुनं ते जुन्या म्हाताऱ्याने तीन पोरींचे लग्न केले, टोले जांग, हे रय खणली, मोटराय बसवली, पाईपलाईन नाही केली, जमीन बैलकिनीनं लय केली, तीन पोरींचे लग्न केले, दोन पोरांच्या शाळा केल्या, रुपया कर्जही नाही, गुंठा इकलाय नाही, म्हातारा ठणठणीत. आपल्याला एकच पोर, तिथंही लग्न करायची गरज पडली नाही. मग ती पेपरला गेली, आलीच नाही तर लग्न करतं का वा? मग ती का निकाल घेऊन येते का काय करते? माणसं म्हणते आम्ही प्रगती केली. काय वांग केलं प्रगती? अठ्ठावन्न वर्ष सरकार धुतलं, नोकरी केली, अठ्ठावन्नला बंगल्याला कुदळी हल्ली, साठला बंगला पुरा झाला, बासष्टला वास्तुशांती झाली, आणि त्रेसष्टला येतो वर्ष श्राद्ध आलं, बंगल्यात झोपलाच नाही, तू बांधितो का आला? मग त्याच्या पोराने घराला नाव दिलं दादांची कृपा. दादा जिन्यातच मेले तर कृपा कशी होईल?
हे दहावी बारावीची शिंगरणी आहे का? पंच्याऐंशी आठाव पाच पंच्याऐंशी. याला बावीस ला बीपी, तिला साठा नाही, नुसतं खापार. बरं पाटी फोडितो म्हणून घरचे पत्र्याची घ्यायची, पेन्सिल मोडायची, पण अक्षर उठत नव्हतं अशी पाटी. आणि दप्तराची पिशवी म्हणजे खताची गोण, मग तिच्यात काय दप्तर होतं का? चिचुके, बोर, कौठ, जांभळ, इटी दांडू. आणि कमराला पट्टे नाही, करगुट्याला लाकूड. भूक लागली का आट्टा चढवायचा, जेवला का आट्टा उतरायचा. आणि अंडरपॅन्ट तर नवी पोत नाही, अख्खा मोकळा कार्यक्रम नवी. हो, असं दिवाळीच्या सुट्टीत वड्याला पाणी राहायचं पहिलं फुल. आखी पोरं आंघोळीला कुठं? वड्याला. भोंगळी सध्या वड्याच्या काढाला मंडळी पाण्यात वाळूत पसरायचं आणि तापलं का परत पाण्यात. तवर जर घरचे आले चड्ड्या वड्यालाच अख्खी भोंगळी गँग पळायची गावात. महाराज तुमच्या आणि माझ्या घरात गरिबी होती, पण विचाराची श्रीमंती होती. आपली आईच काशी होती आणि आपला बापच पंढरपूर होत. देवळा पुढं कोणी तंबाखू काढली तर पोरग तंबाखू टाकून देत होत. माणूस आले हो. आता एवढे अवलाद येत आमच्या पुढे येत्यात. राती कुठं होते? राती कुठं होते? राती नदीला होतो, आता वड्याला चाललोय. काय अवलादी पैदा झाल्या. नववीच आहे, पंधराच आहे, पंधराच कोट राहते ती अवलाद. असं टाईट पाहते बापा कधी, आणि ते बापालाच म्हणते तुझं कमी, तुझंच कमी, मी तुझंच का, मग मग तुझ्यात आणि माझ्या तेवढा फरक कसा? त्याचा बाप म्हणला आता मी म्हणतोय बा माझ आहे. मग कॉलेजचं पोरग दारू पेताना बापाच्या नावाची शेअर करतोय, दत्तू पाटील की जय हो, मग पेतय. आणि पेल्यावर एकमेकाला बापाच्या नावानं हाका मारते, ते रत्या, ए भिक्या, ए किसन्या. बावीस चोवीस I I I I I आणि तीन अटॅक निम्मे निघतील शुगरवाले याच्यात. चहा <laughs> राखेल दे, पण चहा नको, राखेल दे गालाच भर. आता म्हाताऱ्या माणसाची शुगर वाढली तर ठीक आहे, बावीसच्या आणि चोवीसच्या पोराला शुगर वाढायचं कारण काय माहिती का? शिकलेले लोकांनी डाय का ही अवलाद सतराला क्वार्टर पेते. आणि कोणती दारू घ्या ती अल्कोहोल शिवाय तयार होत नाही. कोणती दारू, नाईन्टी घ्या, डिप्लोमॅट घ्या, आरसी घ्या, इंडिका घ्या, वड्याची घ्या, नाल्याची घ्या, कोणती घ्या.
आणि यांना ती फुकट मिळती रॅली. अर्धा लिटर पेट्रोल टाकून रॅली निघली झेंडा लावून. तिकून येताना पेट्रोलच संपलं. ती आला लुटीत आली रॅली आणि हणली नाईन्टीन, मुतला चड्डीत, वाढली शुगर. शुगर वाढायचं हे कारण एक भयानक. दोन, बीपी वाढायचं कारण. बीपी का वाढतो मला? मागचं उकरीत जाऊ नका. आता आपल्या पोराला जर आपण सांगितलं ना आपल्याला नवी पर्यंत अंडरपॅन्ट नव्हती, ते पोरगा आपल्याला काय म्हणतं माहिती का? पप्पा तो दरिद्री काळ होता. म्हणजे आपण दरिद्री ठरलो, ते शहाणं ठरलं. जुनं उकरायचं नाही. प्रियशीचं जमलं म्हणून याची छाती धडधडायला लागली का? अस्वस्थ वाटायला लागलं मला, अस्वस्थ. असे तीन मेले, तो हा चौथा नंबर आहे, तू का डोक्याला ताण करतो भाऊ? हा, तिसरं कारण, मोबाईल मुळे बोलणं बंदच झालं. घरात कोणी गप्पा हाणीनं, स्टँडवर कोणी गप्पा हाणीनं, उठपळ, कानात दोन वायरी, हँडफोन का काय हेडफोन काय, मोटरसायकलवर दोन आवलाती चालल्या, एकाच्या कानात एक, पुढच्याच्या कानात एक. गाणं लावलं, हँडल पिळला, मूठ पिळली, गाणं लागलं, बाबराव आला, कुत्रा आडवा आलं, वायर गुंतली, मेलं.